बातमी बुलढाणा जिल्ह्यातून आहे. बुलढाणा जिल्ह्यात पावसाचं पुनरागमन झालंय. शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांना यामुळे दिलासा मिळालाय. बुलढाणा जिल्ह्यात आठवडाभरानंतर पुन्हा एकदा पावसाचं दमदार पुनरागमन झालं. गेल्या 8 दिवसांपासून दडी मारून बसलेल्या पावसानं कमबॅक केलंय, त्यामुळे शेतकरीही सुखावलाय. खामगाव, शेगाव, नांदुरा तालुक्यासह ग्रामीण भागात पाऊस धोधो बरसलाय. दरम्यान याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी, पाहुयात.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये आठवडाभराच्या प्रतीक्षेनंतर पुन्हा एकदा वरुण राजा शेतकऱ्यांवर प्रसन्न झाल्याचं पाहायला मिळत आहे. आज बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव, शेगाव, नांदुऱ्यासह अनेक भागामध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाने पुनरागमन केल्यामुळे शेतकरी पूर्णतः सुखावल्याचे चित्र पाहायला मिळतंय. आपण माझ्या या बाजूला पाहू शकता की पावसाने पुन्हा एकदा एंट्री केल्यानंतर शेत कसं हिरवंगार झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. खऱ्या अर्थानं गेल्या अनेक दिवसापासून पावसाने बुलढाणा जिल्ह्यात दडी मारली होती, त्यामुळे शेतकरी कुठेतरी चिंतातूर झाल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत होतं. मात्र पुन्हा एकदा या पावसाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना या वरुण राजाने हा एक चांगला संदेश दिला आहे आणि गेल्या तासाभरापासून मुसळधार स्वरूपात बरसत असलेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांना दिलासा मिळाल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या 2 दिवसापासून बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांना उकाड्याच्या त्रासाला सामोरं जावं लागत होतं, मात्र आता पुन्हा एकदा वरुण राजा प्रसन्न झाल्यामुळे शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांना हा सुखद धक्का मानला जातोय. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.